हॅलो दोस्तो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 13व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे कुटुंबातले शत्रू. काव्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं होतं. तिच्या डोळ्यात अजूनही वेडसरपणा होता, पण तोंडातून निघालेलं शेवटचं नाव सगळ्यांना हादरवून टाकणारं होतं. आरवचा स्वतःचा काका. आरव, सिया आणि त्याची आई एका कोपऱ्यात उभे होते. आरवच्या मनात विचारांचा महापूर सुरू होता. काका, ज्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझ्या वडिलांची जागा घेतली, माझ्या कुटुंबाचं संगोपन केलं, तेच या खेळामागे? आरवला विश्वास बसत नव्हता. पोलीस इन्स्पेक्टर सावंत पुढे आला. आरव, आम्हाला काही पुरावे सापडलेत. तुझ्या वडिलांच्या मृत्यूशी, बिझनेस पार्टनरशी आणि तुझ्या काकाशी थेट संबंध आहेत. पण अजूनही काव्या कोणासाठी काम करत होती हे स्पष्ट नाही. आरव संतापून म्हणाला, मी काहीही करून सत्य बाहेर काढणार. भले मला त्याच्यासाठी काहीही करावे लागले तरी चालेल. त्या रात्री पोलिसांनी काव्याच्या घरावर धाड टाकली. तिथून एक जुनी फाईल, काही गुप्त ईमेल्स आणि बँक ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड्स सापडले. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, 2021 कॉन्ट्रॅक्ट डील ब्रेक, 2022 अपघाताची तयारी, 2023 आरववर लक्ष ठेवण्यासाठी काव्याची नेमणूक. होय, काव्या फक्त प्रेमिकाचं रूप घेऊन जवळ आली होती, पण मागे संपूर्ण प्लॅन तिच्या काकाचा होता. सिया फाईल्स पाहून रडत म्हणाली, आरव, हे तर अगदी प्री-प्लॅन केलेलं होतं. तुझ्यावर हल्ला, समीरला विष देणं, सगळं. आरवने दात चावले. मी आता काव्या नाही, माझ्या काकाला उघड करून राहणार. आरव आपल्या आईसोबत घरी गेला. तिथं काका संजय सोफ्यावर बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर काळजीचं आवरण होतं. आरव, काय झालं रे? सगळीकडे पोलीस, हॉस्पिटल. मी तुला मदत करायला आलोय, तो म्हणाला.
आरव शांतपणे म्हणाला, "काका, खरं सांगा. बाबांचा मृत्यू अपघात नव्हता हे तुम्हाला माहीत होतं का?" काकांचे डोळे थोडेसे मोठे झाले. पण क्षणात त्याने सावरत म्हणाले, "तुला कोणी भरकटवतंय. मी तुझ्या बाबांचा जीव का घेईन?" आरवने त्यांच्यासमोर पोलिसांनी मिळवलेले पुरावे ठेवले. काकांचा चेहरा पांढराफटक पडला. त्यांच्या कपाळावर घामाच्या थेंबांनी आपली सत्यकथा सांगितली. पण तो काही बोलला नाही. फक्त उठून खोलीतून निघून गेला. दरम्यान काव्याची पोलीस चौकशी सुरू होती. सावंत साहेब कडक आवाजात विचारत होते, "तुझं आणि संजय देशमुखांचं नातं काय आहे?" काव्या थंडपणे म्हणाली, "मी फक्त प्यादं होते. मला जे सांगितलं ते केलं. पण तुम्ही समजताय तसं मी निर्दोष नाही. मीही आरववर सूड उगवायचा विचार केला होता. पण संजय काका, त्यांनी माझं सगळं आयुष्य वापरून घेतलं." "काय पुरावे आहेत तुझ्याकडे?" काव्याने डोळे मिटून सांगितलं, "त्यांचा आणि बाबांच्या मृत्यूचा पुरावा गोल्डन गॅलेक्सी नावाच्या जुन्या रिसॉर्टमध्ये लपवलेला आहे. तिथं एक पेनड्राईव्ह आहे. पण सावधान, त्या ठिकाणी जाणं म्हणजे मृत्यूच्या दारात पाऊल ठेवणं आहे." आरव, सिया, समीर, जो आता थोडा बरा झाला होता, आणि पोलिसांची टीम त्या रिसॉर्टवर गेली. तिथं वर्षानुवर्षं बंद असलेल्या रूममध्ये सर्व्हिलन्स कॅमेऱ्यांची जुनाट सिस्टीम अजूनही होती. एका जुन्या लॉकरमध्ये पेनड्राईव्ह होता. त्यात व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं. संजय देशमुख, काव्याचा काका आणि आणखी दोन अनोळखी लोकं. तुझ्या वडिलांच्या अपघाताची तयारी करताना. आरवचा श्वास रोखला गेला. सिया त्याचा हात घट्ट धरून उभी होती. समीर कुजबुजला, "याचा अर्थ तुझा स्वतःचा काका खुनात सामील आहे?" 2 आठवड्यांनी कोर्टात केस सुरू झाली. वकील, साक्षीदार, पुरावे सगळं बाहेर येऊ लागलं. काव्यालाही साक्षीसाठी आणलं गेलं. तिनं सांगितलं, "मी मान्य करते की माझं आरवशी जवळीक साधणं हेतुपुरस्सर होतं. पण मला हे माहीत नव्हतं की शेवटी जीवावर बेतलं जाईल. खरा सूत्रधार संजय देशमुखच आहेत." संजय काका उठून ओरडले, "खोटं आहे. ही मुलगी स्वतःच वेडी आहे." पण त्याचवेळी प्रोजेक्टरवर तो व्हिडिओ लावला गेला.
संजयच्या चेहऱ्यावरील भाव पाहून कोर्टात सन्नाटा पसरला. जय निर्णय द्यायच्या आधीच अचानक कोर्टात बंदूक चालली. कुणीतरी मास्क घालून आत शिरलं होतं. गोळी थेट आरवकडे झेपावली, पण समीरने त्याला ढकलून वाचवलं. पोलिसांनी हल्लेखोराला पकडलं. चेहरा उघडल्यावर समोर आलेलं नाव सगळ्यांच्या अंगावर काटा आणणारं होतं. आरवच्या वडिलांचा आणखी एक गुप्त पार्टनर, ज्याचं अस्तित्वच सगळ्यांना माहीत नव्हतं. हा माणूस आता पुढच्या खेळाचा खरा सूत्रधार ठरणार होता. आजचा भाग इथेच समाप्त होतो. पुढच्या भागामध्ये काव्याचं सत्य बाहेर आलं, संजय काकांचा कट उघड झाला, पण कोर्टात झालेला हल्ला आणि नव्यानं उघड झालेलं गुप्त नाव या कथेचा खेळ पूर्णपणे बदलणार का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.